HM जमिनीच्या वादातून हिवतडमध्ये विधवा महिलेला पुरुषांकडून जमिनीवर पाडून विनयभंग व मारहाण हिवतड येथील विधवा महिला व तिच्या मुलाला जमिनीच्या वादातून जबरदस्त मारहाण महिलेला पाडून विवस्त्र होईपर्यंत पुरुषांकडून मारहाण परंतु विनयभंगाचा पोलिसांकडून गुन्हाच दाखल करून घेतला नसल्याचं महिलेकडून सांगण्यात येत आहे लक्ष्मी आत्माराम मंडले वर्ष सासष्ट ही वयोवृद्ध विधवा महिला तिचा मुलगा व सून यांच्यासोबत हिवतड गावात राहते गावाच्या हद्दीत गट नंबर पाचशे एकोणसत्तर व पाचशे एकसष्टमध्ये सामायिक जमीन आहे या जमिनीच्या वाटपावरून अनेक दिवसांपासून मंडळ कुटुंबियांमध्ये वाद आहे या कुटुंबाला यापूर्वी अठ्ठावीस मे व तीस जून रोजे मिलिंद अप्पा मंडले प्रतीक मिलिंद मंडले व प्रमोद मिलिंद मंडले यांचेकडून मारहाण झाली होती सदर घटनेनंतर आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रारही देण्यात आली आहे परंतु या तक्रारीवर पोलिसांनी आरोपींच्या विरोधात कारवाई करून व्यवस्थित बंदोबस्त न केल्याने पुन्हा सहा जुलै रोजी या कुटुंबातील वयोवृद्ध महिला लक्ष्मी मंडले हिला मिलिंद मंडले व त्याच्या मुलांनी खाली पाडून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून मारहाण केली आहे सदर घटनेची तक्रार आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये सांगण्याप्रमाणे घेतली नसल्याचं महिलेचं म्हणणं आहे महिलेकडून जिल्हा पोलीस अधीक्षक यांना अठरा जुलै रोजी लेखी निवेदन देऊन आटपाडी पोलिसांकडून तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याचं म्हटलं आहे व विनयभंगाचा गुन्हा दाखल न करता जुजबी कलमांतर्गत गुन्हा दाखल करून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केल्याचं म्हटलं आहे सदर आरोपींच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी तक्रारदार महिलेने प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मागणी केली आहे मग त्याला मी काय सांगतो की हाता पाया पडून शेना वाजून काय वाटणी झालेली नाही आणि तू काय नांगरू नको बाबा आणि तर तेन माझं तुझं रोजच काय ऐकायचं म्हणून शेना त्या दोघांनी बापले काने धरलं मला मारलं मी मिले त्याचा लोक त्या लोकांनी मला उराव बसून शेना मारली माझी हान मार मला केली केस धरून मारली माझे कपडे फाडली इकडं तकडं कापड ओढली उराव बसून शेना मला मारलं तरी पोलीस स्टेशनला मी गेल्यावर मला पोलीस स्टेशन घेतली पण या तक्रार माझी घेतलेली नाही मग तुम्हीच सरकार माय बाप आहे माझत माझा आता काय मला न्याय पाहिजे आमची मग मी माझ्या असा गुन्हा केला युनिभंगाचा दाखल केलेला नाही गुन्हा यांनी दाखल करावा ជាចាំដាក់កម្តានៅ